महाशिवरात्रीनिमित्त महादेव मंदिरात भाविकांची अलोट गर्दी. अहमदपूर तालुक्यातील शिरूर ताजबंद येथील पुरातन व स्वयंभू जागृत ग्रामदैवत असलेल्या महादेव मंदिरात महाशिवरात्रीनिमित्त भाविकांनी पहाटेपासून दर्शनासाठी गर्दी केली होती. पूजा व अभिषेक करण्यासाठी पंचक्रोशीतील भाविक मोठ्या संख्येने येतात. हे मंदिर पुरातन व स्वयंभू असून पिंडीखालून पाणी वाहते. आजच्या दिवशी महादेवास पळसाचे फूल व बेलपत्र आवडतात म्हणून भाविक मोठ्या श्रद्धेने वाहतात. तर मंदिर परिसरात पळसाचे फुले, बेलफूल, श्रीफळ, मिठाई यांचे दुकाने थाटल्याने यात्रेचे स्वरूप आले होते. तर भाविकांच्या सेवेसाठी महादेव मंदिर देवस्थान कमिटीचे अध्यक्ष आमदार बाबासाहेबजी पाटील, बंडू पाटील, सचिव विश्वनाथ आप्पा भुरे, मॅनेजर शिवदर्शन स्वामी यांच्यासह सर्व कार्यकारी मंडळ, गावातील प्रतिष्ठित नागरिक, व्यापारी, तरुण मंडळींनी पुढाकार घेतल्याचे पाहावयास मिळाले. तर शिवकृपा महिला भजनी मंडळाच्या वतीने 3 दिवस परमरहस्य पारायण या ग्रंथाचे वाचन करण्यात आले. महाशिवरात्रीनिमित्त येणाऱ्या भाविकांना शिवचंद्र मलफेदवार, महेश बिलापट्टे, बालाजी गुंडरे, मच्छिंद्र कांडणगिरे, संतोष चेबळे, रामप्रसाद जाजू, सत्यवान भोसले, संतोष सावरगावे, रजनीकांत येरमे, महादेव मटवाड, धोंडीबा इरभतनवाड यांच्या वतीने मोफत उसाच्या रसाचे वाटप करण्यात आले. तर पेंटर काना पांचाळ यांनी महाशिवरात्रीनिमित्त रांगोळीच्या माध्यमातून साकारलेल्या महेशाच्या प्रतिमेकडे भाविकांचे लक्ष वेधले. महाशिवरात्रीनिमित्त मंदिरावर विद्युत रोषणाई करण्यात आली असून सायंकाळची 7ची महाआरती ग्रामपंचायत सदस्य रणधीर बळवंतराव पाटील व पाटील परिवार यांच्या वतीने करण्यात आली. तर महाशिवरात्रीनिमित्त आयोजित महाआरतीला महाराष्ट्र राज्याचे माजी मंत्री बाळासाहेबजी जाधव साहेब यांनी उपस्थित राहून मनोभावे दर्शन घेत महाराष्ट्रातील जनतेला सुखी आणि समृद्ध ठेव असे महेशाकडे साकडे घातले. ह्यावेळी शिरूर ताजबंदसह पंचक्रोशीतील भाविक मोठ्या संख्येने उपस्थित होते. याप्रसंगी कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी पोलीस जमादार Balasaheb Salve, police constable Shivshankar Chole, police constable Keshav Jaybhai यांच्यासह गृहरक्षक दलाच्या जवानांनी चोख बंदोबस्त ठेवला होता. SDnews14साठी धर्मपाल सर्वदे, अहमदपूर, लातूर.